मंडळी नमस्कार. सकाळचे दहा वाजलेत. मी सध्याला आत्ता आहे कर्नाटक राज्यातील मेंगलोरू शहरामध्ये. इथं मेंगलोर शहराची जे बाजारपेठ आहे, बाहेर राज्यातून आलेली जी मंडळी आहेत ते कशा प्रकारे इथं खरेदी करत असतात. इथं काही बाजार आहेत, त्याच्यामध्ये टोकियो मार्केट आहे, त्याच्यानंतर सिटी मार्केट आहे, सेंट्रल मार्केट आहे, त्याचबरोबर दुबई मार्केट आहे. ही मार्केट कशा प्रकारचे आहेत, हे बाजार कशा प्रकारचे आहेत, या बाजारामध्ये कुठल्या गोष्टी मिळतात, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत बघावा मित्रांनो.
ये मैंगो सौ रुपया किलो और एक सौ बीस, एक सौ अस्सी, ये चार सौ रुपये किलो.
क्या है वो?
और रंबूटन, रंबूटन
कैसा रहता है अंदर?
अंदर का लीची का जैसा है, गांव वाला है. और और केला, इलायची केला, नेंद्रा केला, केरला केला.
कितना रुपये?
ये सौ रुपया, ये अस्सी रुपया है.
मंडळी तुम्ही बघू शकताय, हे आहे सिटी मार्केट. या सिटी मार्केटमध्ये ही जी दुकानं दिसत आहेत तुम्हाला, आता ही मेंगलोरमधली दुकानं आहेत. तुम्ही हे मार्केट बघू शकता. इथं जर तुम्ही कधी बेंगलोरमध्ये आलात तर या सिटी मार्केटमध्ये तुम्ही नक्की खरेदी करा. मोबाईल शॉप आहेत, खेळणे आहेत, बऱ्याच इलेक्ट्रिकल वस्तू तुम्हाला या मार्केटमध्ये घ्यायला मिळतील. तर तुम्ही या मार्केटला नक्की या. मी हे मार्केट बघू शकताय कशा प्रकारचं. बघा ही सगळी मार्केट कशा प्रकारची आहे. खूप मोठं मार्केट आहे हे, अशा प्रकारचं मार्केट आहे सिटी मार्केट. त्याचबरोबर याच मार्केटला दुबई मार्केटसुद्धा म्हटलं जातं. ही सगळी दुकानं बघू शकता कशा प्रकारचे आहेत मित्रांनो. तुम्ही जर कधी बेंगलोरला आलात तर या मार्केटला नक्की एकदा भेट द्या. तर मंडळी तुम्हाला आत्ता मी दाखवतो भाजीपाला आणि फळे कशा प्रकारे विकले जातात. ही सगळी गाडी बघू शकता तुम्ही कशा प्रकारची आहेत. आत्ता इथं फळाचे स्टॉल्स लागलेले आहेत, विविध व्हरायटीचे केळी आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये जी केळी मिळते, वरून कलर जरी त्याचा येल्लो असला तर आतमध्ये गरसुद्धा त्याचा पांढरा निघतो. पण इथं बेंगलोरमध्ये ज्या कोस्टल एरिया आहे त्या कोस्टल एरियामध्ये मधला जो गर आहे मित्रांनो, हा जो गर आहे तो केशरी कलरचा आहे. केरळा केळी या नावाने ओळखले जाते आणि या केळीच्या व्हरायटीचं नाव आहे नेंद्रा. ज्यावेळेस केळी कच्ची असते त्यावेळेस त्याचे चिप्स बनवतात आणि भाजीसुद्धा इथं लोक करून खातात. त्याच्यानंतर ज्यावेळेस पकते त्यावेळेस ती अशीच केळी खातात आणि जास्त प्रमाणावर ज्यावेळेस पिकेल त्यावेळेस त्या केळीचा ते हलवा करून खात असतात. म्हणजे टेस्टला अतिशय क्वालिटी आणि अतिशय स्वीट अशी ही केळी आहे मित्रांनो.